कोल्हापूरसह हातकणंगले आणि राज्यातील अकरा जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. कोल्हापूर मतदारसंघात शाहू छत्रपती महाराज यांच्यासह नऊ सदस्यांनी मतदान या ठिकाणी केलेले. आपल्यासोबत मालोजीराजे आहेत बोलण्यासाठी. काय सांगाल, कसा उत्साह एकूणच पाहायला मिळतोय? सकाळी लवकर मतदान तुम्ही केलं.
अतिशय उत्साह आहे. आज बघितलं आपण, सकाळी सात वाजल्यापासून जवळजवळ मोठ्या रांगा केंद्रावर लागलेल्या आहेत. लोकांच्या मध्ये उत्साह आहे, कारण गेल्या दोन पहिल्या दोन टप्प्यामधलं मतदान आपण बघितलं तर थोडं टक्केवारी कमी झालेली आहे. पण निश्चित मला आशा आहे आणि खात्री आहे की किमान कोल्हापूरमधला टक्का हा मतदानाचा निश्चितपणे समाधानकारक राहील.
खरं तर गेल्या एक महिन्यापासून तुम्ही नऊच्या नऊ सदस्य जे आहेत ते संपूर्ण कोल्हापूर मतदारसंघामध्ये फिरत होता. कसा उत्साह लोकांचा मिळत होता, कसा प्रतिसाद मिळतो?
प्रचंड प्रतिसाद, लोकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, लोकांचा प्रतिसाद बघता अनेक सभा झाल्या, अनेक प्रचार फेऱ्या झाल्या, यामध्ये लोकांची उपस्थिती ही लक्षणीय होती आणि एक प्रकारे लोकांना निश्चितपणे बदल हवा आहे आणि त्या प्रतिसादाच्या जोरावर निश्चित बदल घडेल याची मला खात्री आहे.
या प्रचारादरम्यान मतदारांना कोणता मुद्दा पटला असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, अनेक मुद्दे आहेत. आता खरं तर प्रचार संपलेला आहे, त्यावर आता मी भाष्य जास्त करू शकत करू इच्छित नाही, पण निश्चितपणे लोकांना बदल पाहिजे.
एकूणच तुम्ही पाहिलं की लोकांना निश्चितपणे बदल पाहिजे. अनेक मुद्दे जे आहेत ते मतदारांना पटलेले आहेत, अशा पद्धतीची भूमिका मालोजीराजेंनी व्यक्त केली. आपल्या सोबत आहेत मधुरीमाराजे. काय सांगाल, गेल्या एक महिनाभरापासून तुम्ही प्रचारामध्ये फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
महिलांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मी विशेषतः महिलांच्यामध्येच जास्त प्रचाराचे, आमच्या कोल्हापूर च्या रणरागिणी सगळ्या सज्ज आहेत आणि आज खूप आनंद होतोय. इथं पण आपण बघाल की आमचा महिला वर्ग खूप मोठ्या यानं उपस्थित आहे मतदानासाठी आणि निश्चित विश्वास आहे.
खरं तर महिला मेळावे तुम्ही घेतलेले आहेत, त्यामध्ये नेमका महिलांना कोणता मुद्दा पटला असेल असं तुम्हाला वाटतं?
महिलांना महाराजांचं व्यक्तिमत्व, कारण का अतिशय शांत, अभ्यासू, प्रगतशील विचार करणारे आपले महाराज आहेत आणि अनेक वर्ष लोक त्यांना बघत आलेली आहेत. सर्वसामान्य लोकांच्या बरोबर त्यांची नाळ जुडलेली आहे, त्यामुळं निश्चितच लोकांना पण माझ्यापेक्षा जास्त त्यांचे महाराज कसे आहेत हे माहिती आहे.
कसा विश्वास वाटतोय, किती मतांचं मताधिक्याने महाराज निवडून येतील वाटतंय?
संध्याकाळी सांगूया.
एकूणच तुम्ही पाहिलं की या ठिकाणी एक मोठा विश्वास जो आहे तो छत्रपती घराण्यातील सर्व सदस्यांनी व्यक्त केलेला आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.